ऑलिम्पियन आणि सावरपाडा एक्सप्रेसमधून परिचित असलेल्या कविता राऊत ही छत्रपती संभाजीनगरातील राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील राज्य आणि देशाचे प्रतिनिधित्व करणारे छत्रपती संभाजीनगरच्या साडेपाचशेहून अधिक चॅम्पियन्सच्या पाठीवर सत्कारच्या माध्यमातून कौतुकाची थाप थोपवणार आहे.
एकोणतीस ऑगस्ट हा दिवस प्रतिवर्षी राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. या प्रसंगी क्रीडा भारती छत्रपती संभाजीनगर ऑलिम्पिक संघटनेने दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये छत्रपती संभाजीनगर येथून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रतिनिधित्व करणाऱ्या जवळपास पाचशे पन्नास पेक्षा अधिक खेळाडूंचा सत्कार आयोजित केला आहे. शुक्रवारी एकोणतीस ऑगस्ट रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता ऑलिम्पियन तथा अर्जुन पुरस्कार्थी कविता राऊतच्या उपस्थितीत निराला बाजार स्थित तापडिया नाट्य मंदिर येथे हा सत्कार सोहळा संपन्न होणार आहे. महाराष्ट्राचे बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे, राज्यसभेचे खासदार डॉक्टर भागवत कराड हे छत्रपती संभाजीनगर ऑलिम्पिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सचिन मुळे यांच्यासह प्रमुख पाहुणे असणार आहेत. शहरातील खेळाडू आणि प्रशिक्षक, क्रीडा संघटनांचे सदस्य आणि शहरातील क्रीडाप्रेमींनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आलंय. क्रीडा भारती आणि जिल्हा ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष पंकज भारसाखळे, कार्याध्यक्ष बिजली देशमुख, उपाध्यक्ष डॉक्टर उदय डोंगरे, सचिव गोविंद शर्मा, वरिष्ठ सहसचिव डॉक्टर दिनेश वंजारे, कोषाध्यक्ष विश्वास जोशी आणि अन्य मान्यवर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. दोन हजार दहा कॉमनवेल्थ गेममध्ये कविताने देशासाठी कांस्य पदक जिंकले होते. पाचवी वर्गाच्या पाठ्यपुस्तकात सरकारने तिचा उत्साहवर्धक प्रवास देखील धड्या स्वरूपात समाविष्ट केला आहे.